मित्रांनो नमस्कार, कसे आहात सगळेजण? मित्रांनो, आज मी थोडंसं तुमच्याशी आरोग्याच्या संदर्भामध्ये बोलणार आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला काही ना काही छोटे मोठे आजार असतात. आपण त्यांना आजार समजत नाही, आपण त्यांच्याकडे बऱ्याचदा दुर्लक्ष करत असतो. म्हणजे मी जर तुम्हाला सांगायला गेलो तर सातत्याने ॲसिडिटी होणं हे देखील निरोगी नसल्याचं लक्षण आहे, म्हणजे आपण आजारी असल्याचं लक्षण आहे. हे फक्त मी एक तुम्हाला उदाहरण दिलं. तर असे जे आजार असतात त्या आजारांवर आपण गोळ्या औषधी हा तात्पुरता उपचार घेतो. म्हणजे समजा माझी ॲसिडिटी वाढली तर मी औषधी घेतो, गोळ्या घेतो, काहीतरी मी घेतो. तर हा तात्पुरता उपचार आहे, हा कायमस्वरूपी उपचार नाही आहे. तर कायमस्वरूपी उपचार कोणता आहे? तर तो म्हणजे व्यायाम करणं. लक्षात. आता व्यायाम म्हणजे मग त्यामध्ये पण सुद्धा आपल्याला 2-3च प्रकार माहिती असतात, तेच प्रकार आपण करत राहतो, फिरत राहतो, धावत राहतो, पुशअप मारत राहतो. परंतु कोणता प्रकार किती करायचा, किती वेळ करायचा ते आपल्याला माहिती नसतं. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला व्यवस्थित यश मिळू शकत नाही, आपण सातत्य ठेवू शकत नाहीत. तर व्यायाम तर करायला पाहिजे. मग पोटाचे काही व्यायाम असतात, upper body, lower body, core म्हणजे पोटाचे व्यायाम. तर असे वेगवेगळे व्यायाम जे आहेत ते आपण केले तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होत असतो. व्यायामासोबत diet गरजेचं असतं. diet म्हणजे योग्य आहार. तुमचं शरीर, तुमची उंची, तुमचं वजन हे सगळं बघून तुम्हाला कोणते त्रास आहेत हे बघून जेव्हा आपण diet आपलं फिक्स करत असतो तर ते त्यानंतर पुरेशी झोप. अलीकडे आपण मोबाईलवर बराच वेळ काहीतरी बघत बसतो, त्यानंतर TV बघत बसतो, काहीतरी वेब सिरीज वगैरे आपण बघत असतो, पिक्चर बघत बसतो किंवा नुसतं सोशल मीडियावर आपण काहीतरी वाचत बसतो, पोस्ट टाकत बसतो, पोस्टच्या खाली लोकांच्या प्रतिक्रिया आपण वाचत बसतो. तर त्यामुळे आपली झोप जी आहे ना तर ती पुरेशी होत नाही आणि मग दुसऱ्या दिवशी आपलं जागरण झालेलं असतं, मग चिडचिड होते, डोकं दुखतं, आळस येतो. मग आपण आपल्या मित्रांवर किंवा आपले जे काही स्टाफ मेंबर असतात त्यांच्यावर आपण चिडचिड करतो, कामं वेळेवर होत नाहीत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना यामुळे आपलं आरोग्य जे आहे ते बिघडत असतं. त्यामुळे मी काय सांगत आहे तुम्हाला, व्यायाम करणं, diet पाळणं, पुरेशी झोप घेणं, ताणतणाव कमी करणं, जीवनशैलीमध्ये बदल करणं. जीवनशैलीमध्ये बदल म्हणजे काय, तर वेळेवर झोपणं, वेळेवर उठणं, त्यानंतर मग योग्य आहार घेणं, योग्य व्यायाम करणं. ज्या पद्धतीनं आपण दररोज जेवत असतो त्या पद्धतीनं आपण दररोज व्यायाम करू शकतो. ती सवय आपल्याला लागायला पाहिजे आणि ती सवय लागते. एक सिस्टमॅटिकली आपण समजून घेतलं ना तर ती सवय आपल्याला लागते. तर आनंदी राहणं ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सकारात्मकता बाळगणं, त्यासाठी मग meditation करणं, visualization करणं, असे उपाय असतात. सांगायचं तात्पर्य, आपल्याला जे आजार आहेत, आपल्याला जे त्रास होत आहेत, त्या पाठदुखी असेल, मानदुखी असेल, कंबरदुखी असेल, हातदुखी असेल, इथं काहीतरी मनगटात कोणाला तरी दुखत असतं. या सगळ्या गोष्टींवर मी जे तुम्हाला सांगितले ना ते उपाय आहेत. त्यामध्ये व्यायाम आहे, त्यानंतर पुरेशी झोप आहे, meditation आहे, diet आहे, ताणतणाव कमी करणं आहे. या गोष्टींमुळे मला स्वतःला अनुभव आहे. गेल्या 5, 5.5 महिन्यांपासून मी सातत्याने व्यायाम करतो आहे. या सगळ्या गोष्टी मी करतो आहे. मला खूप ॲसिडिटी होती, आता ॲसिडिटीची आठवणसुद्धा येत नाही. मी अंड्यांना खूप घाबरायचो, शेंगदाण्यांना घाबरायचो, कारण त्यामुळे माझी ॲसिडिटी भडकायची आणि त्या ॲसिडिटी फक्त ॲसिडिटी पुरता मर्यादित राहायची नाही, तर मला पित्त उभरायचं, त्याला आर्टेकेरिया म्हणतात. पण आता या कोणत्याच गोष्टी मला होत नाहीत, कारण मी प्रॉपर व्यायाम करतो आहे, प्रॉपर आहार घेतो आहे. काय झालं आहे माहिती आहे का, की असे उपाय असतात, पण ह्या गोष्टी आपल्याला शिकाव्या लागतात. diet आपल्याला समजून घ्यावा लागतो, कॅलरी ट्रॅक करायला शिकावं लागतं. व्यायामाचे प्रकार म्हणजे पुशअपसुद्धा लोकं व्यवस्थित मारत नाहीत, मला माहिती आहे. मी चांगल्या चांगल्या लोकांना चुकीचं पुशअप मारताना यूट्यूबवर बघितलेलं आहे, काही ट्रेनरला मी बघितलेलं आहे. तर चुकीच्या गोष्टी करून चालत नसतं, स्वतःला वेळ द्यावा लागतो, या सगळ्या गोष्टी शिकून घ्याव्या लागतात. आपण आता जास्त कष्टही करत नाही. कुठे आपण मोटरसायकल काढतो, फोर व्हीलर काढतो, आपण चालत नाही, व्यायाम करत नाही, खुर्चीवर तासन तास बसून आपण काम करत असतो. आपल्याला आता हालचालींची सवय राहिलेली नाही आहे. अनेक चुकीच्या सवयी आपल्याला लागलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्यापेक्षा आपण पैशांना खूप जास्त महत्त्व देऊ लागलेलो आहोत. भौतिक गोष्टींचा हव्यास आपल्याला खूप लागलेला आहे. चांगला मोबाईल पाहिजे, स्मार्ट वॉच पाहिजे, घर पाहिजे, बँक बॅलन्स पाहिजे, म्युच्युअल फंडमध्ये पैसा पाहिजे. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जास्त लक्ष देत आहोत. आणि ज्या शरीराच्या आधारे आपण हे सगळं करणार आहोत, जोपर्यंत या शरीरामध्ये प्राण आहे, श्वास चालू आहे, तोपर्यंत हे शरीर आपल्याला साथ देणार आहे. आणि याच्याकडेच आपण दुर्लक्ष करतो. तर एक लक्षात घ्या की भौतिक गोष्टींचा हव्यास जो आहे ना, तो देखील आपलं आरोग्य धोक्यात आणत असतो. कारण या भौतिक गोष्टी घेण्यासाठी, विकत घेण्यासाठी आपल्याला पैसा खर्च करावा लागतो. पैसा कमवण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि मेहनत करावी लागते. मेहनत तर करायलाच पाहिजे, परंतु आपल्याला वेळ द्यावा लागतो. फक्त पैसा कमावणं हे तर आपल्या आयुष्याचं उद्दिष्ट असू शकत नाही. पुन्हा या सगळ्या गोष्टींमुळे म्हणजे भौतिक गोष्टींच्या आसक्तीमुळे लोक कर्जबाजारी होतात. असलेले पैसे किंवा नसलेले पैसे खर्च करतात. नसलेले म्हणजे काय, मग आज आपल्याकडे पैसे नाहीत पण आपण लोन काढतो, कर्ज काढतो आणि मग आपण कर्जबाजारी होतो. काहींचं उत्पन्न तेवढं नसतं, मग त्यांचे हप्ते थकतात, मग टेन्शन येतं, याचा झोपेवर परिणाम होतो, मग याच्यामुळे ॲसिडिटी होते, मग आपण व्यायाम करत नाही. हे एकदाच हे सर्व चक्र बिघडलं ना, तर मग सगळंच बिघडतं. तेव्हा स्वतःवर काम करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी तुम्हाला असं म्हणेल की तुम्ही वाटल्यास जिम लावून घ्या, पण तिथं ट्रेनर योग्य पाहिजे. त्यानंतर तुम्ही diet समजून घ्या, पण diet समजवणारा देखील ट्रेनर असतो, तो तिथं असला तर ठीक आहे, नसेल किंवा असेल तर त्यालासुद्धा पुरेसं diet बद्दल माहिती असायला पाहिजे.
तर असा कोच शोधा की जो तुम्हाला diet पण समजून सांगेल, तुमचा व्यायाम पण घेईल, meditation पण घेईल, तुम्हाला visualization पण समजून सांगेल, तुमच्या झोपेवर काम करेल, रिलेशनशिपवर काम करेल. रिलेशनशिपसुद्धा खूप महत्त्वाची असते. जर आपल्या आपल्या आईवडिलांशी, आपल्या मुलांशी, आपल्या पत्नीशी, आपल्या शेजाऱ्यांशी, आपल्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध नसतील तर त्याचं देखील टेन्शन येत असतं, ताणतणाव निर्माण होत असतात, त्यामुळे मग पण झोपेवर परिणाम होत असतो. या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्या मानसिकतेवर परिणाम करतात, त्यानंतर आपल्या शरीरावर परिणाम करतात आणि मग आपलं आरोग्य जे आहे ना ते आरोग्य बिघडत जातं. तर मी तुम्हाला हेच सांगेल की चांगला आहार म्हणजे काय ते समजून घ्या. झोपेचं महत्त्व प्रत्येकाला कळतं, पण वेळेवर झोपत नाहीत, कारण तशी प्रेरणा दररोज मिळत नाही. हे आपला दैनंदिनीचा भाग व्हायला पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्या दैनंदिनीचा भाग व्हायला हव्यात. व्यायाम केल्याशिवाय आपल्याला म्हणजे काहीतरी अपूर्ण राहिलं आहे आजच्या दिवसामध्ये असं आपल्याला वाटायला पाहिजे. जसं चहाची तल्लफ लागते तशी व्यायामाची आपल्याला तल्लफ लागायला पाहिजे, छंद निर्माण व्हायला पाहिजे, आवड निर्माण व्हायला पाहिजे. कोणताही बाहेरचा कोणताही पदार्थ खाताना त्याच्यातून कोणते घटक आपल्या शरीरात जाणार आहेत ते आपल्याला कळायला पाहिजे. म्हणजे मग ते घ्यायचे की टाळायचे ते आपण ठरवू शकू. अशा बारीक बारीक गोष्टी आहेत त्या आपण समजून घ्यायला पाहिजे. मला असं वाटतं की त्यासाठी आपण एखादा चांगला कोर्स जॉईन करायला पाहिजे. कारण बघा, आपण आपल्या मुलांना मेडिकलला जाण्यासाठी, इंजिनिअरिंगला जाण्यासाठी आपण त्यांना क्लास लावत असतो, कारण क्लासमध्ये आपल्याला माहिती असतं की त्यांना सर्व व्यवस्थित शिकवणार आहेत. पण तेच पालक स्वतःसाठी एकदाच नोकरी लागली, व्यवसाय करायला लागले, तर स्वतः शिकण्यासाठी मात्र 1 रुपया खर्च करत नाहीत. मित्रांनो, कोच जो असतो, कोचचं महत्त्व खूप असतं. आपण गुरूंना खूप महत्त्व देतो बघा, तर गुरुविना ज्ञान नाही असं आपण म्हणत असतो. पण आपण कोणतंही ज्ञान शिकण्यासाठी कोणताही गुरु आपण काय म्हणू आपण त्याला गुरु करत नाही असं आपण म्हणूयात आध्यात्मिक भाषेमध्ये. तर ते अध्यात्म जरा बाजूला ठेवूयात. शरीरशास्त्र आहे, आहारशास्त्र आहे, व्यायामाचं पण एक शास्त्र आहे. तर या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर जर तुम्हाला निरोगी आयुष्य जगायचं असेल तर या सगळ्या गोष्टींवर काम करावं लागेल. असं टप्प्याटप्प्यांनी, तुकड्या तुकड्यांनी हा विषय समजून घेण्यासारखा नसतो. तर सगळ्या गोष्टींवर एकाच वेळेस जेव्हा आपण काम सुरू करतो, सगळ्या गोष्टी आपण समजून घ्यायला सुरुवात करतो, दैनंदिन जीवनामध्ये त्या उतरवायला सुरुवात करतो, तेव्हा कुठं फरक जो आहे तो पडत जात असतो. तर एक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये मी एक लिंक टाकलेली आहे, त्यावर क्लिक करून जर तुम्ही एक कोर्स आहे तो जर शुक्रवारी असतो, दर शुक्रवारी, तर तुम्ही जर तो कोर्स 1.5 तासाचा असतो, 9 रुपयामध्ये तुम्ही तो कोर्स करू शकतात. तो जर तुम्ही कोर्स जॉईन केला, त्याच्यामध्ये काही गोष्टी तुम्ही समजून घेणार. मग 3 महिन्याचा कोर्स तुम्ही जर जॉईन केला तर तुम्हाला खरंच, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, अनेकांचा अनुभव आहे, तुमच्या आयुष्यातील तो सगळ्यात योग्य निर्णय राहील.
कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे हा विषय तुकड्या तुकड्यांमध्ये समजून घेण्याचा नाही आहे. diet सेशन हे 2 तासाचं diet सेशन असतं, लक्षात घ्या. 1.5-2 तासामध्ये एखादा व्यक्ती आपल्याला चांगल्या पद्धतीनं diet समजून सांगू शकतो. तुम्ही बाहेर diet घ्यायला जा एखाद्या डायटिशियनकडे, 4-5 हजार रुपये तुमच्याकडून तो घेईल. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात. मला जसं सांगावंसं वाटेल तसं मी तुम्हाला सांगणार, कारण अलीकडे सामाजिक सुधारणा वगैरे या विषयांवर तर मी लिहितोच, शिक्षण याबद्दल मी तुम्हाला काहीतरी सांगत असतोच. आरोग्य हा माझा सध्या खूप आवडीचा विषय झालेला आहे, कारण आरोग्य चांगलं असेल तर सगळं काही आहे. खूप पगार आहे, खूप पैसा आहे, परंतु शारीरिक स्वास्थ्य नाही आहे, मानसिक स्वास्थ्य नाही आहे, तर त्या पैशांचा आणि त्या गोष्टींचा काही उपयोग नसतो. आपण त्याचा उपभोगसुद्धा घेऊ शकत नाही. आणि ते झुनझुनवाला होते बघा आपले शेअर मार्केटमधली भारतातील सगळ्यात श्रीमंत, सगळ्यात सक्सेस व्यक्ती. तर त्यांचं शेवटच्या काळामध्ये त्यांना तोच पश्चाताप झाला की माझ्या आरोग्याकडे लक्ष दिलं नाही. तर बरेच लोक असं 45मध्ये आता अटॅक येत आहेत, 50मध्ये अटॅक येत आहेत. भारतामध्ये 40% लोकांचं आता प्रमाण आहे की 45च्या आत त्यांना अटॅक येत आहेत आणि ते मृत्यू पावत आहेत. तर ह्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर आपल्याला स्वतःवर काम करावं लागेल आणि त्यासाठी प्रॉपर समजून घ्यावं लागेल. मला खात्री आहे तुम्ही समजून घेणार. जसं आठवेल तसं नंतर सांगत राहील, संवाद साधत राहू. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.